आरामध्ये भाजायचे का तव्यावर?
आरामध्ये घेऊन भाजून मस्त चूल पेटून घेतली. मस्त मोठे मोठे भरिताचे वांगे आणलेले इथं.
धुवून घ्यायचे.
हो, धुवून घ्यायचे इथं. स्वच्छ वांगे धुवून घेतलेत अगोदर सगळे. आता याला आहे ना आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे मग पटकन वांगे भाजून जाते. तर भाकरी पण बनवणार आहे.
गरम गरम.
हो, गरम गरम मस्त आर पडलाय चुलीमध्ये. आपण आता हे वांग्याला तेल लावून घेऊ.
आई वांगे लईच भारी आहेत ग.
हो ना, पाय ना आज कसा झणझणीत ठेचा बनवतोय.
किडकं एक पण वांग नाही.
मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. आज चुलीवरचा गरमागरम ठेचा आहे. अशा आरा ठेवून घ्यायची आई.
हो.
हो,
आई किती वेळात होतीन तयार आहे वांगे?
अरे आता 5 मिनिटात होते तर 5 मिनिटं नाही लागत भाजायला.
5 मिनिटात मस्त असे आपले वांगे आरामध्ये भाजतील.
आई लगेच कलर बदलला वांग्याचा ना.
हो, लगेच भाजा त्या कवळे कवळे येते.
अशा वरून पण काड्या टाकून घ्यायच्या. पाऊस पडल्यामुळं भरपूर मिरच्या आल्यात आपल्या मिरच्यांना. घासामध्ये मिरच्याचे झाडं लावलेले आहेत ना, बघू शकता गच्च भरलेले आहेत, हिरव्यागार दिसते. मिरच्यांना भरपूर मिरच्या आलेल्या आहेत.
हो, किती मिरच्या आल्यात भाग्यश्री.
हो, पान कमी इतके मिरच्या आलेल्या आहेत. बस भरपूर झाल्या एवढ्या. मग वांगे भाजलेत आपले.
दोन्हीकडून भाजलेत ना भाग्यश्री.
हो, बहिणी चौकून भाजले तर.
भाग्यश्री, आता वांगे भाजलेत बघ, काढून घे.
हा, बर बर, सगळे भाजले का आता हे?
हा, सगळे भाजले आता. काय किती छान भाजले.
हो, तेल लावल्यामुळे चांगले भाजलेत आहे ना.
हा,
आजपर्यंत मस्त खरपूस भाजले तर.
मस्त खमंग भाजलेत, खमंग.
हा
सगळे काढून घे आता.
हा, सगळे काढले तर. आपण आता भरितासाठी लसूण सोलून घेऊ. आपल्याला मिरची लसूण ठेचून टाकायचं आहे.
किती मोठ्या मिरच्या आणि लसूण घे, म्हणजे चवदार लागतो ठेचा.
बर बर, बस का एवढ्या?
हो, बास बास.
तिखट चरचरीत वांग्याचं भरीत बनवायचं आहे आपल्याला.
आई सोलून घ्यायचे आहेत का वांगे?
हा, थोडे आता हे काळे काढून घेऊ ना. मिरच्या कुटून घे तोपर्यंत ना मी वांगे असे सोलून घेते जरा.
बर बर, मिरच्या लसूण आपण कुटून घेऊ आता.
हा,
आपण मीठ मिरचीमध्येच टाकू कुटायला, म्हणजे मिरची पटकन बारीक होऊन जाते.
हा, मिरच्या टाक ना.
मस्त बारीक ठेसून घ्यायचे आता हे.
लई कवळे कवळे वांगे आहेत नाही पण
लय कवळे कवळे.
मोठे फक्त दिसतात मंडळी वांगे, असे चविष्ट लागणार आहेत ना वांगे.
झालं का भाग्यश्री?
हा झालं, थोडं राहिले बारीक व्हायचं.
लय पण बारीक नको करू हा.
बर, मिरची बारीक करून झाली, अशीच ठेवायची आपल्याला आबडधोबड.
दोनच कांदे घ्यायचे भाग्यश्री.
हो, दोन लय झाले.
पाय जागो थोडा.
कढई ठेवून घेऊ.
जा फुक.
वांगे सगळे सोलले आहे तो आहे ना
सगळे सोडले बस.
भाग्यश्री? आवडले ना वांगे?
हो, दोन कांदे घेतलेले आहेत चिरून.
भाजला आता भरपूर ठेचा झाला वांग्याचा. पाहिलं किती भारी झालं,
किती छान दिसते भाग्यश्री बघ,
किती छान दिसत.
हो,
परतला आता
आता मिरची टाकून घेऊ आपण कांद्यामध्ये. मस्त कांदा परतलाय. हा बरोबर, मस्त झणझणीत भरीत बनवायचं आहे.
मिरची टाक.
मिरची खमंग परतून घ्यायची.
खूप छान गाई, लय खमंग वास आलाय हो ना भाग्यश्री?
हो ना,
हो, आपण मीठ पण मिरची कुटीतानीच टाकलेलं आहे.
आता काही टाकायची गरज नाही.
हो, आता नाही टाकायचं,
भाग्यश्री तू लवकर गरमागरम भाकर बनव बरं,
बनवायचे ना.
किती घमघम वास आला गाई.
हो.
आपलं मस्त भरीत परतून झालंय. आता कढई खाली उतरून घेऊ. मस्त ठेचा तयार झालाय, कढई खाली उतरून घेऊ आता.
भाग्यश्री भाकर बनवायची?
हो, गरम गरम भाकर बनवते ना आता वांग्याच्या भरीतावर खायला. चुलीवरची भाकर खायला एकदम छान लागते, खरपूस लागते बरं का.
मस्त आता आरावर भाकर भाजून घ्यायची आपल्याला. मस्त अशी खमंग आपली खरपूस भाकर भाजलेली आहे. तुम्हाला आता मी खायला देते.
आई खायचा ना आता गरमागरम ठेचा?
खायचा ना.
धरा.
मला दिलं नाही मला असं.
हो.
हां
अगं तुला घे ना, आम्ही दोघं जण खातो ना एकत्र. माय लेकरं.
थांब 2 मिनिटं.
हा घेते मला बी.
हो बरं आलं, मला भाकरीवरच दिला. मंडळी भाकरीवर ठेचा घेऊन खाण्याची चवच वेगळी आहे बरं का, हो की नाही भाग्यश्री?
हो.
मंडळी आजची चवच खूप काहीतरी वेगळी आहे बरं का. मस्त गरमागरम वांग्याचा ठेचा आहे. तुम्ही आठवणीने जेवण करायला या. गरमच भाकर,
गरमच आहे.
पण आई मला लईच आवडला ग ठेचा.
खा ना भाऊ, पोटभर खा ना, पोटभर जेवण कर.
संपत आली एक भाकर आता
माझ्यातले घे अजून तुला.
नाही आहे ना. तर मंडळी मी आज तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही असा ठेचा आपल्या भाग्यश्रीने आणि आईने बनवलेला आहे. अप्रतिम ठेचा आहे, अप्रतिम. तर मंडळी तुम्हाला आजच्या गावरान वांग्याचा ठेचा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.